सर्वांना नमस्कार. आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा Ghotan येथून, केंद्र काजळा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. आम्ही Vikasit bharat buildathon या प्रोजेक्टमध्ये भाग घेतलेला आहे. आमचा विषय आहे की इयत्ता पहिलीपासून मुलांना तंत्रज्ञान शिकवणे म्हणजेच काय, मोबाईल चालवायला शिकवणे, कॅम्प्युटर चालवायला शिकवणे, AIचा वापर करणे, गुगलचा वापर करणे, ChatGPTचा वापर करणे इत्यादी शिकवणे.
मी तर म्हणतो मुलांना पहिलीपासूनच असं मोबाईल बनवणे, कॅम्प्युटर बनवणे, TV बनवणे, अँड्रॉइड वस्तू बनवणे शिकवायला पाहिजे, त्यांची पण प्रगती होती.
इयत्ता पहिलीपासून तंत्रज्ञान शिकल्यावर मुले पुढे हुशार होतात.
तर मी
विकसित भारत.
Vikasit bharat buildathonमध्ये माझी एकच विनंती आहे की प्राथमिक शिक्षणामध्ये तंत्रज्ञान असावे.
Ramanujan टीमकडून व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद.